हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या पुसेगाव येथे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने पंचक्रोशीतील विविध प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. शिवछत्रपती गुणगौरव दोन हजार चोवीस यासाठी जैन भवन पुसेगाव येथे जिल्हा अधिकारी खुशालसिंह परदेशी, शिक्षण अधिकारी संदीप कुमार सोनटक्के, जिल्हा नियोजन अधिकारी जाधव, पोलीस निरीक्षक बद्रीनाथ सानप आदींची उपस्थितीत शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानचे आयोजक सीतारामजी जवळे, शिवाजी जवळे यांच्या वतीने हा भव्य सोहळा ठेवण्यात आला होता. यावेळी तब्बल पंचक्रोशीतील सोळा शाळांचा समावेश होता, तर गुणवंतांना ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील सरपंच, सदस्य, ग्रामस्थ, पालकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. संपादक कृष्णा कराळे, हिंगोली.
उपस्थित आहे. अतिशय आनंदाचा, मनमोहक, रमणीय असा हा मंगलमय सोहळा आहे आणि खरोखरच धन्यवाद दिले पाहिजे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान यांनी. कुठल्या एका शाळेचा गौरव नाही, कुठल्या एका गावातल्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा गौरव नाही, कुठल्या एका समाजाच्या त्यांचा गौरव नाही, या पंचक्रोशीतली मध्ये कुणी असेल, कुठल्या एका समाजातल्या सामाजिक स्तरावरचा हा श्रीमंत आहे किंवा हा कुठल्या तरी इंटरनॅशनल शाळेत शिकलेला आहे म्हणून गौरव नाही, सर्व समाजातल्या तळागाळापासून तर उच्चगुरू सर्वांचा एकत्रित एका ठिकाणी सर्व धर्मीय, प्रांतीय, भाषिक सर्वांचा गौरव या ठिकाणी आहे. तेव्हा माझं जिल्हाधिकारी म्हणून कर्तव्य आहे की असे प्रतिष्ठान या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये उदयाला येवोत आणि अशा प्रकारची बांधिलकी सर्व ठिकाणी दाखवत. खरंच हे प्रतिष्ठान कौतुकासाठी पात्र आहे. फार आनंद वाटला आपण या ठिकाणी बोलवलं आणि ज्यांनी कौतुकास पात्र आहे अशांचं कौतुक केलं. कौतुक करताना मला वाटलं की शाळेचे विद्यार्थी एक ते बारावी असतील असं नाही. मागच्या आठवड्यात पी एस आयचा निकाल लागलेला आहे, तेही या ठिकाणी त्यांचाही गौरव करण्यात येतो आहे. जे डॉक्टर झाले, एम डी कर ज्यांचा नंबर लागलेला आहे, ज्यांना डिग्री मिळाली त्यांचाही गौरव या ठिकाणी केला जातो आहे. दहावीला पहिले आहेत वेगळ्या शाळेतून, बारावीलाही गौरव या ठिकाणी केला जातो आहे. आणि हे एक बी आहे, एक बीज आहे, एक कौतुकाचा वर्षाव आहे, थाप आहे. एका गावामधून एकाचा या ठिकाणी सन्मान केला जातो आहे, त्यामुळे ती मेमरी, ती आठवण या ठिकाणाहून दिलं जात आहे, या ठिकाणाहून तो घेऊन जात आहे आणि ज्याचा सन्मान होतो आहे त्या गावात ही मेमरी किंवा हा जो अनुभव त्या गावात घेऊन जाईल तर असंख्य रोपटे त्या गावामध्ये फुलतील आणि पुढच्या वर्षी तुम्हाला सत्कारासाठी या मंडपामध्ये जागा मिळणार नाही असे कौतुकास पात्र असणारे या पंचक्रोशीतले या ठिकाणी उपस्थित राहतील.
आणि याचं कौतुक, याचं पुण्य नक्कीच सन्माननीय जे संचालक मंडळ आहे, जे या ठिकाणी पदाधिकारी आहेत, ट्रस्टी यांना राहील. त्यामुळे ट्रस्टींसाठी आपण एकदा टाळ्या वाजवायच्या. आज आपण समाजामध्ये पाहतो आहोत, आपण व्हॉट्सअपवर वाचतो, वेगवेगळ्या ठिकाणी वर्तमानपत्रात वाचतो, आपण अमुक एक समाजाचा कार्यक्रम, अमुक एक नगराचा कार्यक्रम, वेगवेगळ्या ठिकाणी सायलोमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. पण आपण सुरुवातीचाच उल्लेख केला की आपण त्याला अपवाद ठरलेला आहात आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ज्यांचा दहावीत गौरव झालेला आहे, बारावीत गौरव झालेला आहे, दहावीत गौरव झाला म्हणून संपलं नाही, बारावीत गौरव झाला म्हणून संपलं नाही. हे जीवन असंख्य खाच खळग्यांनी भरलेलं आहे. तुम्हाला असंख्य नदी नाले पाण्याने वाहतात असेही मिळतील, ज्या ठिकाणी त्याला पूल नाही, वाळूतून जायला लागते, खडकातून जाते असेही मिळतील. जीवनामध्ये खूप कटू आणि चांगले प्रसंगही येतील. त्यामुळं दहावीला जे मला या
तर हे जे विद्यार्थी आपले निर्धन आहेत हे शिकण्यासाठी आणि असे कार्यक्रम करून त्यांचा अभ्यासात खरं पाहिलं तर कुठेतरी मन लागेल आणि तुमचा आमच्या पालकाचा जो मेन हेतू आहे तो साध्य होईल. मी पुनश्च एकदा जो सीतारामजी मामा यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचे चिरंजीव शिवाजीराव कदम बाहेरकर जे उद्योजक आहेत, इतक्या लांब राहून सुद्धा आपल्या गावावर त्यांचं अतिशय किंवा आपल्या भागावर प्रेम आहे आणि असंच त्यांनी भविष्य काळामध्ये सुद्धा या आमच्या भागाकडे लक्ष देऊन असे विविध कार्यक्रम त्यांनी आयोजित करावं, मी एवढंच या त्यांना शुभेच्छा देतो व आमच्या.